दक्षिणेकडे जाणाऱ्या महत्त्वाच्या सोलापूर रेल्वे स्थानकावर सोमवारी पुन्हा एकदा महापालिकेच्या निष्काळजीपणाचे दुष्परिणाम दिसून आले. सकाळी पावणे सहा वाजण्याच्या सुमारास वंदे भारत एक्सप्रेसचे गाडी क्रमांक बावीस बावीस सहा लोको पायलट एन एस कुकागनर ड्युटीवर जाण्यासाठी रेल्वे स्थानकावरून गाडीकडे जात होते. त्यावेळी फलाट क्रमांक एक वर भटक्या कुत्र्याने त्यांच्यावर हल्ला केला. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे तोल जाऊन ते पडले. त्याच्या खांद्याला गंभीर दुखापत झाली. दरम्यान शहरातील एका खासगी हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आले असून त्यांच्या खांद्यांची शस्त्रक्रिया होणार आहे. या घटनेमुळे रेल्वे स्थानकावर प्रवाशांसह रेल्वे कर्मचाऱ्यांमध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत निर्माण झाली आहे. या घटनेमुळे प्रवाशांचा जीव धोक्यात आला आहे. रेल्वे स्थानकातून दररोज हजारो प्रवाशांचा प्रवास होत असतो, पण स्टेशन परिसरात आणि फलाटावर भटक्या कुत्र्यांचा वावर वाढला आहे. याला येथील बाहेर खाद्यपदार्थ विकणाऱ्या गाड्याही कारण आहेत. या गाड्यांवर उरलेले अन्नपदार्थ रस्त्यावर फेकून दिले जाते. यामुळे या ठिकाणी भटक्या कुत्र्यांचा वावर वाढतो आणि यातूनच अशा घटना घडतात, अशी प्रतिक्रिया प्रवाशांनी दिली आहे. वंदे भारत एक्सप्रेसचे लोको पायलट गाडी मुंबईकडे घेऊन जाण्यासाठी रेल्वे स्थानकावर आल्यानंतर अचानक हा प्रकार घडला. त्यामुळे त्यांना तातडीनं रुग्णालयात हलविण्यात आले. त्यामुळे रेल्वे प्रशासनासमोर अचानक नवा लोको पायलट शोधण्याची वेळ आली आहे. त्यामुळे वंदे भारत आठ मिनिटांनी उशिरा सुटली. सोलापूर महानगरपालिका प्रशासनाने यापूर्वीही वारंवार आश्वासने दिली होती, भटक्या कुत्र्यांवर नियंत्रण आणले जाईल, पण ती फक्त कागदोपत्री राहिली. आज लोको पायलट सारखा जबाबदार कर्मचारी जखमी झाला, उद्या प्रवाशांचा जीव गेला तर जबाबदार कोण? शहरातील लोकप्रतिनिधी मात्र या गंभीर प्रश्नावर गप्प का आहेत, असा सवाल जनतेतून केला जात आहे.